सर्वांना नमस्कार. Shri Archana ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्चना आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. कधी जाणवलं आहे का, श्री देवीसारखी तेजस्वी कधी दिसते? जेव्हा तिच्या रूपात चमकतो 16 शृंगाराचा दिव्य प्रकाश. हे 16 शृंगार फक्त शोभा नाही, ते सौभाग्य, समृद्धी, पवित्रता, दैवी शक्ती यांचे रूप आहेत. आज आपण जाणून घेणार आहोत 16 शृंगाराचा पुराणातील उल्लेख, प्रत्येक शृंगाराचे आध्यात्मिक गूढ, देवीच्या 16 शक्तीशी त्याचा काय संबंध आहे, देवीच्या 16 अलंकाराचे रहस्य आपण जाणून घेऊया. आणि त्याच्यात 16 शृंगार आपल्या कशामुळे आपण धारण करतो. पुराणामध्ये सांगितलेलं अध्यात्मामध्ये की देवी लक्ष्मी, पार्वती, रुक्मिणी नेहमी 16 अलंकाराने अलंकृत असतात. म्हणूनच स्त्रीचे हे शृंगार फक्त सजावट नसून देवीच्या 16 शक्तीचे पृथ्वीवरील रूप मानले गेले आहे. 16 शृंगार म्हणजे काय? सौभाग्याचा आशीर्वाद, समृद्धीचा प्रकाश, शरीर मनोबल वाढवणाऱ्या ऊर्जा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे देवी स्वरूपाची पूर्णता. जेव्हा स्त्री स्नान ते वस्त्रधारणेपर्यंत 16 अलंकार धारण करते, तिच्यात मंगलता, तेज, शुभत्व भरते, असं पद्मपुराण, स्कंदपुराण, देवी भागवत पुराण सांगतं. भारतीय संस्कृतीमध्ये स्त्रीला देवीचे स्वरूप मानलेले आहे आणि देवीचे तेज, तिचे सौंदर्य, तिची शुभता यांना पूर्णत्व देतात 16 शृंगार. हे शृंगार सजावट तर आहेत आहेत, त्यासोबतच दैवी ऊर्जा, सौभाग्य, समृद्धी, आध्यात्मिकचे 16 दीपच आहेत. पुराणामध्ये कोणत्या कोणत्या पुराणामध्ये उल्लेख आपल्याला आढळतो? पद्मपुराण, स्कंदपुराण, देवी भागवत पुराण. यात देवीच्या 16 रूपांचे, 16 शक्तींचे आणि 16 अलंकाराचे वर्णन स्पष्ट केलेले आहे. म्हणूनच स्त्रीच्या अंगावरील प्रत्येक अलंकार हे देवीच्या एका शक्तीची अभिव्यक्ती मानली जाते. आपण एक एक हे बघूयात आपण 16 शृंगार. स्नानानं काय होतं? शुद्धीकरण. सर्व शक्तींना आमंत्रित करणारा पहिला शृंगार म्हणजे देह, मन आणि आभामंडळ निर्माण करणारा. त्याच्यानंतरचा आपण बघूयात की केस विंचरणे. सुंदर व्यवस्थित केश म्हणजे लक्ष्मीचे रूप, तेज वाढवणारी ऊर्जा तिच्या स्त्रीच्या मुकुटासारखी चमकते आणि त्याच्यावर एक छोटासा गजरा. त्याच्यानंतरचा आपण बघूयात कुंकू, मंगलचिन्ह आहे. मध्यभागी लाल, सूर्य, चैतन्य आणि सौभाग्याचं प्रतीक. बिंदी काय आहे? आज्ञाचक्र सक्रिय करणारं, एकाग्रता, बुद्धी प्रकाश देणारी शक्ती मानलेली आहे. त्याच्यानंतरच आपण बघूयात काजळ, दृष्टीदोष टाळणारा, रक्षण करणारा, डोळ्यांना गूढ सौंदर्य सुंदरता देणारा. त्याच्यानंतरचा आपण बघूयात नथ, सौभाग्य, समृद्धी आणि स्त्रीत्वाचं पारंपरिक मंगलचिन्ह. नथाशिवाय तर सगळा शृंगार अपूर्ण दिसतो.
कानातलं काय हे लक्ष्मीचं रूप, आनंद आणि ऐश्वर्याचं प्रतीक मानलेलं आहे. मंगळसूत्र हे पती पत्नीच्या प्रेमाचं प्रतीक असतं. वैवाहिक बंध, दीर्घायुष्य, स्थैर्य याचा आशीर्वाद. त्याच्यानंतरच आपण बघूयात बाजूबंद, शक्तीचं प्रतीक, देवीच्या भुजावरील अलंकाराप्रमाणे रक्षण करणारं. बांगड्या, आपण बांगड्या हातात घालतो. बांगड्याचा नाद हा आपला मंगलध्वनी असते. घरात शांतता, सौख्य आणि देवीचा आशीर्वाद. अंगठी, अंगठीसुद्धा प्रेमाचं प्रतीकच आहे. पती पत्नीच्या प्रेमाचं प्रतीकच असतं. आपण साखरपुड्याला सुद्धा म्हणजे साखरपुडा लग्नामध्ये अंगठी एक वर वधूला एकमेकांना घालतात, म्हणजे पती पत्नीच्या प्रेमाचं प्रतीक. तसेच समृद्धी, ग्रहबळ संतुलित करण्यासाठी सुद्धा अंगठी वापरली जाते. कंबरपट्टा शारीरिक आणि ऊर्जा संतुलन देणारा, स्त्रीचे आकर्षक संतुलित रूप दाखवणारा असा कंबरपट्टा. तिच्या प्रत्येक पावलात मंगलता असते. देवीच्या आगमनाचा नाद म्हणून मानले जाते. म्हणजे हे पैंजण. बिछिया, जोडवे हे काय प्रतितत्वाशी जोडणारा शक्तिवाहक अलंकार, विवाहबद्ध स्त्रीचे सौभाग्यचिन्ह. आपण अत्तर, सुगंध हे कशाचं आहे की देवतेला प्रिय असतं सुगंध, मन शांत करणारा, सकारात्मक ऊर्जा निर्माण करणारा. त्याच्यानंतरचा आपण बघूयात वस्त्रभूषण. अंतिम म्हणजे वस्त्रभूषण म्हणजे काय, सर्वाधिक महत्त्वाचा शृंगार, स्त्रीला देवीसारखी शोभा देणारा. हे देवी लक्ष्मी आणि पार्वतीच्या रूपवर्णनामध्ये 16 अलंकार अनिवार्य मानलेले आहेत, पद्मपुराणात सांगितलेले आहे असं. स्त्री 16 शृंगारात असेल तर मंगलता तिच्यासोबतच चालते. आणि देवीला अर्पण करायच्या षोडोपचारी पूजा, 16 वस्तू, 16 अलंकाराचे महत्त्व स्कंदपुराणात सांगितलेलं आहे. देवी भागवत पुराणामध्ये काय सांगितलेलं आहे की देवीच्या 16 शक्तींना मानव रूपातील 16 शृंगार म्हणून सांगितलेले आहे. कुंकू, बिंदी, आता आपण त्याच्यामध्ये कुंकू, बिंदी, बांगड्या आणि मंगळसूत्र वैवाहिक जीवनातील मंगल ऊर्जा वाढवतात. हे अलंकार स्त्रीच्या जीवनामध्ये सौख्य, प्रेम आणि स्थैर्य जाणवतात. का महत्त्वाचे मानलेले आहेत ते मी इथं सांगितलेलं आहे. आपण याच्यामध्ये आता फायदे बघूयात की आपण काय काय फायदे आहेत. तर देवी आपल्याला हे पद्मपुराणानुसार काय होते, ज्या घरात स्त्री 16 शृंगारात असते तेथे लक्ष्मीचा वास असतो. ऐश्वर, समृद्धी, धनलाभ नैसर्गिकरित्या वाढतो. त्याच्यानंतरचा आपण फायदा बघूयात की शरीरामध्ये आता बिछिया, कंबरपट्टा, मग जोडव्या, मग पैंजण, बांगड्या शरीरातील ऊर्जा वाहतूक संतुलित करतात. त्यामुळे आपलं मन शांत होतं, आत्मविश्वास वाढतो आणि नकारात्मक ऊर्जा दूर राहते. आता आपण काजळ लावलं तर काजळापासून काय होते आपल्याला, काजळ, नथ, कानातले, बिंदी याचं काही देवीच्या रक्षणात्मक शक्तींना प्रतीक आहे असून याचा नाद, तेज नकारात्मक ऊर्जा दूर ठेवतं. स्त्री स्वतःला सांभाळते, सुगंध लावते, सुंदर वस्त्र धारण करते. तिचा त्याच्यामुळे काय होतं की आत्मविश्वास वाढतो, आनंद, मानसिक आरोग्य दोन्ही राहतं.
16 शृंगार शरीरातील काय करतात, आपला रक्तसंचार सुधारतात, म्हणजे ब्लड सर्क्युलेशन, मन प्रसन्न ठेवतात आणि स्त्रीच्या रूपात एक देवीसारखी प्रभा दिसू लागते. आणि बांगड्याचा नाद काय होतो की पैंजणाचा, बांगड्याचा, अत्तराचा सुगंध, घरातील वातावरण शांत, सकारात्मक बनतं. बिंदी किंवा कुंकू आज्ञाचक्राला सक्रिय करतात, कारण दोन्ही भुवयाच्या मध्ये आपण हे लावतो, त्याच्यामुळे तिथं आज्ञाचक्र असतं, त्याच्यामुळे ते सक्रिय होतं. सुगंध आणि अर्चना अलंकार मानसिक तरंग वाढवतात. देवी स्वरूप शक्ती स्त्रीच्या मनात प्रकट होते. परिवारात ऐक्य वाढतं, प्रेम वाढतं. 16 शृंगार करणारी स्त्री घरात आनंद, उत्साह, प्रेम, सुसंवाद पसरवते. देवीसारखी ऊर्जा परिवाराला एकत्र बांधते, असंही अध्यात्मामध्ये सांगितलेलं आहे. 16 शृंगारात देवीची अर्चना केली, ती स्त्री देवी स्वरूप भावनेने पूजा केली तर आपल्याला काय होते, ती पुण्यदायी अशी पूजा मानलेली आहे. कारण आपण कोणतेही व्रतवैकल्य करताना, कोणतीही पूजा अर्चना करताना किंवा सणावारामध्ये आपण 16 शृंगार करायचे असतात. 16 शृंगार करूनच आपण ते पूजा अर्चना करावी. त्याच्यामुळे काय होतं की आपलं जे आपण पूजा अर्चना करतो ते अधिक शुभदायक आणि पुण्यदायी मानलेलं आहे. अशी दिव्य आणि पौराणिक माहिती प्रत्येक घरात पोहोचली पाहिजे. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भारतीय संस्कृतीत 16 शृंगार हे स्त्रीच्या सौंदर्याचे, पवित्रतेचे, मंगलतेचे प्रतीक मानले जाते. हे अलंकार फक्त अलंकार नसून स्त्रीत्वातला देवी स्वरूप मानण्याची परंपरा आहे. स्त्री जेव्हा हे 16 शृंगार करते तेव्हा तिच्या मंगलता, तेज, सौभाग्य, आरोग्य आणि आध्यात्मिक शक्ती वाढते असेही मानलं.